सह्याद्रीच्या रांगांमध्ये दडलेली रायगडाची भूमी आजही त्याच्या अजरामर आठवणींनी भारावून जाते. वाऱ्याच्या प्रत्येक झुळकीत, गडकोटांच्या प्रत्येक दगडांमध्ये आणि तलवारीच्या प्रत्येक टनाटणीत उमटलेले नाव छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरीच्या किल्ल्यांवर जिजाऊंच्या पोटी जन्मलेले हे तेजस्वी बालक लहानपणापासूनच पराक्रमी आणि ध्येयवेडे होते. जिजाऊंच्या कुशीत ऐकलेल्या रामायण महाभारतांच्या कथा त्यांच्या मनावर असे कोरल्या गेल्या की त्यातून त्यांचे स्वराज्याचे स्वप्न साकार झाले. बालपणी मावळ्यांसोबत खेळत त्यांनी युद्धकलेत प्रावीण्य मिळवले. डोंगर दऱ्यातील गुप्त वाटांची माहिती करून घेतली आणि भविष्यातील रणनीती आखू लागले. तत्कालीन परिस्थिती पाहता मुघल आणि आदिलशहाच्या जुलमी राजवटीत सामान्य माणूस भरडला जात होता. त्यांच्या व्यथा वेदनांचे प्रतिबिंब शिवबांच्या मनात उमटले आणि त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा निर्धार केला. पन्हाळा, तोरणा, राजगड यासारख्या किल्ल्यांवर ताबा मिळवत त्यांनी स्वराज्याचा पाया रचला. त्यांच्या पराक्रमाची ओळख अफजल खान वधाच्या प्रसंगातून स्पष्ट होते. कपटनीतीने अफजल खानाने भेटीचे आमंत्रण दिले, पण शिवरायांनी आपल्या चातुर्याने आणि चपळाईने त्या डावाला मात दिली. वाघनखांनी अफजल खानाचा वध करत मावळ्यांना विजयाचा आत्मविश्वास दिला. शिवरायांची दूरदृष्टी आणि कणखर नेतृत्व हे त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी स्पष्ट दिसले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर छत्रपतींचा अभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्य अधिकृतपणे स्थापन झाले. त्यांच्या न्यायप्रिय आणि प्रशासन कुशल राजवटीमुळे सामान्य लोकांनी पुन्हा एकदा मोकळा श्वास घेतला. त्यांच्या सागरी सत्तेच्या कर्तबगारीला देखील तोड नव्हती. सिद्दी, पोर्तुगीज आणि इंग्रजांना आव्हान देत त्यांनी नौदल निर्माण केले. किल्ले आणि जलदुर्ग बांधून त्यांनी समुद्रावरही आपले वर्चस्व प्रस्थापित केले. शिवराय केवळ तलवारीच्या जोरावर मोठे झाले नाहीत, तर त्यांचा धैर्य, कर्तृत्व आणि लोकहितकारी स्वभाव त्यांना खऱ्या अर्थाने राजा बनवतो. आजही महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्यांचा इतिहास झंकारतो. प्रत्येक लढाई, प्रत्येक विजय, प्रत्येक शब्द त्यांच्या अमरत्वाची साक्ष देतो. राज्य कोणत्याही एका घराण्याच्या शिरपेचाचा तुरा नसतो, ते जनतेच्या कल्याणासाठी असते. शिवरायांचे हे विचार आजही आपल्या रक्तात सळसळत राहावेत, कारण त्यांचे स्वप्न केवळ इतिहास नव्हते, ते आपल्या प्रत्येक कृतीत साकार करायचे आहे. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.